सर धन्यवाद संपूर्ण टीम.
हर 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 हर. अरे गेले कित्येक वर्ष बहुजन समाज माझा अंधारात जगत होता. अरे गेली कित्येक वर्ष बहुजन समाज माझा अंधारात जगत होता. नव्हतं त्याला कोणी जपणार, त्याच्या न्याय हक्काला पेटणार. नव्हतं कोणी त्याला जपणार, त्याच्या न्याय हक्काला पेटणार. माणूसच माणसाला मारत होता, माणूसच माणसाला मारत होता. पण त्या दिवशी दिवस थोडा वेगळा भासला, पण त्या दिवशी दिवस थोडा वेगळा भासला. जणू काय आमचा जन्मदाता उभा थाटला, जणू काय आमचा जन्मदाता उभा ठाटला. तो दिवस होता चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. तो दिवस होता चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. एक सोनेरी पहाट घेऊन एका महामानवाचा म्हणजेच डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा जन्म झाला होता. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा जन्म झाला होता. आणि याच बाबासाहेबांच्या जीवनावरील एक पाळणा गीत घेऊन येत आहे आमच्या पंचशील मंडळाच्या सर्व महिला भगिनी. त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
टाळ्या वाजवा, टाळ्यांचा आवाज नाही येत आहे.
चैत्राच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैत्राच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात,
टाळ्या टाळ्या.
भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो,
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
सुभेदार रामजीचं रत्न घे चौदाव, सुभेदार रामजीचं रत्न घे चौदाव, सुभेदार रामजीचं रत्न घे चौदाव. डोळे भर भरून किती किती ग पहाव, डोळे भर भरून किती किती ग पहाव. दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात. झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. ए जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
धन्यवाद. वरतीच थांबायचं आहे, वरतीच थांबायचं आहे. सर्वांना विनंती करतो. आपल्या पारितोषिक आलेलं आहे आणि आमच्या मंडळाचे सदस्य रोहितदादा लोखंडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि आमच्या मंडळाचे खजिनदार विजयजी, आमच्या मंडळाच्या अध्यक्षा रेश्माताई पवार यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि आमच्या मंडळाचे उप माजी अध्यक्ष मिलिंदजी जाधव यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि सोनावणे सर्व्हिस सेंटर यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. महिला मंडळ उपसचिव सुविधा अनिल जाधव यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खूप पैसे दोन दिवसामध्ये या मंडळाने कमवलेले आहेत. आपल्या मंडळा आपल्या मंडळाचे सदस्य सीता धामण सर यांच्या क्लासेसचं नाव आहे वैशाली क्लासेस. त्या क्लासेसचं ऍडमिशन दोन हजार पंचवीस सव्वीस ओपन झालेलं आहे. आपल्या सर्व बांधवांना मी विनंती करेल, आपल्या पाल्यांना त्या क्लासेसमध्ये ऍडमिशन करावं अशी मी विनंती करतो. गायंतिका कांबळे यांच्याकडून या जोबाळा जो या गाण्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, टाळ्यांचा प्रतिसाद तुमचा मिळत नाहीये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नेक्स्ट नेक्स्ट सॉरी नंतर मी विनंती करेल रेनिता ताई, रेनिता सुर्वे सुवर्णा बहुजन विकास आघाडी या ताईंचा ताईंना मी विनंती करेल त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
Hello हॅलो.
सुरेखा जाधव या ताईंकडून सुद्धा खाली येऊ द्या. जोबाला जो टीम पूर्ण खाली येऊ. चालेल चालेल, फोटो काढा ताईंबरोबर. ताईंनाही आवडला जोबाळा जो. छान उत्कृष्ट असं तुम्ही संगीत नृत्य केलं. सर्वांनी टाळ्या वाजवायचा, ताईंचा सत्कार होतोय. ताईंचाही सहकार्य आम्हाला असंच मंडळाला वारंवार लाभावं असं मी विनंती करतो. धन्यवाद.
Hello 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 hello. आपण
सर.
आज हे साधन
बोलायला वेळ न
त्यांना म्हटलं आपल्या विभागामध्ये अ,